तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनीने आता वसू आत्यासोबत जे आहे ते उघड उघड दुश्मनी घेतलेली असते आणि आता तीच दुश्मनी नंदिनीच्या जीवावर उठलेली असते. वसुंधरा आता नंदिनीला जीवे मारण्याचा कट रचत असते. नंदिनी आनंद निवासला कायम एकटी जाते आणि तिला तिकडे सुनाट रस्त्यावर अडवून तिला कायमचे संपवून टाकायचे असा भयानक प्लॅन वसुंधरा बनवते. तर इकडे सकाळी नंदिनी आनंद निवासला जायला निघते. जीवा म्हणतो, नंदिनी मी येतो तुला सोडायला. तेव्हा नंदिनी म्हणते की नाही नको, जाईल मी माझी, तुम्ही तुमचं काम करा, मला तुमच्या मदतीची तशी काही गरज नाही आता, मी माझी जाऊ शकते, तितकी खंबीर मी आहे. मग आता त्याच्या याच्यावर जीवा काही बोलत नाही. आता नंदिनी घाईघाईत घरातून निघून जात असते, तर पण ती तिची महत्वाची फाईल घरातच राहून जाते. मग आता जीवाचे त्या फाईलकडे लक्ष जातं आणि तो म्हणतो, बघा की चकाचक बाई, तिला एक फाईल सांभाळता येईना. आणि मग जीवा तिच्या मागे मागे लगेच जातो. नंदिनी ज्या रिक्षामध्ये बसलेली असते जीवाही त्याच रिक्षाच्या मागे मागे गाडीवर जातो. अचानक तो रिक्षावाला आता सुनाट जागा पाहून रिक्षा थांबवतो. हे पाहून जीवाला काहीतरी गडबड वाटते. त्याच्यातच तो रिक्षावाला आता नंदिनीला रिक्षामधून बाहेर उतरून देतो. तर समोरून दोघे जण गाडीवर येतात आणि नंदिनीवर बंदूक रोखतात. तर जीवाचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि तो गुंड नंदिनीवर गोळी झाडणारच, त्या क्षणी जीवा धावत जातो आणि ती गोळी स्वतःच्या छातीवर घेत नंदिनीला वाचवतो आणि नंदिनीवर झालेला हल्ला त्याच्या स्वतःवर घेतो. नंदिनीवर असलेलं प्रेम तो जीवा ने न बोलता सिद्ध करून दाखवलेलं असतं. तर मित्रांनो, मालिकेत हा येणारा ट्विस्ट तुम्हाला पाहायला आवडेल का? आणि नंदिनी आणि जीवाचं हे नातं तुम्हाला आवडतंय का? ते तुम कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.